चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. विद्यार्थी मित्रांनो, सुस्वागतम. आषाढी एकादशीच्या या शुभ मुहूर्तावर आपण आज पाहणार आहोत पाचवी स्कॉलरशिपचा गणिताचा अभ्यासक्रम. उघडा तुमचं स्कॉलरशिपचं पुस्तक आणि पाहूया आज आपण स्वाध्याय 1.1, जे की आधारित आहे पहिलं प्रकरण आंतरराष्ट्रीय व रोमन संख्याचिन्हे. पहा मग पुस्तकातला पहिला प्रश्न काय दिलाय. उघडलात ना तुमचं पुस्तक? मग पाहूया या पुस्तकामधील गणिताचा भाग. पहा बरं, पहिला प्रश्न काय दिलेला आहे. 500 या संख्येला रोमन संख्या चिन्हात कसे लिहिले जाते? मग आता तुम्ही सांगा कसं लिहिलं जाईल 500ला रोमन संख्या चिन्हामध्ये? सगळ्यात अगोदर यल आहे. यल्ला काय म्हणतात? यल्ला म्हणतात 50. सीला काय म्हणतात? सीला 100. डीला काय म्हणतात? आणि यमला काय म्हणतात? 1000. मग आता ह्याच्यातलं अचूक उत्तर कोणतं? पर्याय नंबर 3. होता ना सोपा प्रश्न. नेक्स्ट, पुढचा पहा काय आहे दुसरा प्रश्न. 55 ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहितात? सांगा बरं मग कसं आहे. आता सी म्हणजे किती आहे रे? सी म्हणजे आहे 100 अधिक व्ही म्हणजे किती? 5. म्हणजे हे किती झाले? 105. आपल्याला किती पाहिजे? 55. आता अशा पद्धतीनं लेखन करण्याची पद्धतच नाही आहे ही, हे पण नाही आहे, कारण 10 10 10 म्हणजे हे एक्स तीनदा लिहितात म्हणून पर्याय 3 येणार नाही. आता व्ही म्हणजे 5, एल म्हणजे 50. मग आता 50 मधून 5 गेले, उरतात किती? 45. मग हे पण नाही आहेत, मग तिन्ही पर्याय येत नाहीत. मग उरतंय कोणतं? जो पर्याय उरला तेच आपलं उत्तर. तर हे एल म्हणजे 50 अधिक व्ही म्हणजे 5 बरोबर आले 55, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 2. पहा पुढचा प्रश्न. पहा तिसरा प्रश्न. CCXIX ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांत कशी लिहाल? फार सोपा प्रश्न आहे हा तर.
अगदी सोपा असा प्रश्न आलेला आहे बालमित्रांनो. मग काय मला सांगा, सी म्हणजे किती आहे? हे 100. हे सी म्हणजे किती? 100 अधिक हे सी म्हणजे किती? 100. हे एक्स म्हणजे किती? अधिक 10. 100 अधिक 100 अधिक 10 आणि एक्स I म्हणजे हे I x म्हणजे हे किती झाले रे? 9. म्हणजे 100 आणि 100 किती झाले? 200. अधिक 10 आणि 9 किती झाले? 19. म्हणजे 219. पर्याय नंबर किती आला? 4. होतं ना सोपं? नेक्स्ट पहा बरं, चौथ्या प्रश्नात रोमन अक्षरांचीच बेरीज आणि वजाबाकी दिली आहे आणि पुढं प्रश्नार्थक चिन्ह म्हणलेलं आहे, म्हणजे कोणता पर्याय असेल उत्तर ते काढायचं आहे आपल्याला. अगदी सोपा असा हा प्रश्न आहे. चला पहा बरं, अगदी सोपा असा हा प्रश्न आहे. पहिल्यांदा समजून घ्या. एक्स I V अधिक सी वजा एक्स एक्स I अधिक व्ही I I. मग आता पहिल्यांदा हे किती आहेत? एक्स I V म्हणजे हे किती झाले? 10 आणि पुढं 4 14, म्हणजे हे झाले 14. सी म्हणजे 100, हे तर अगदी सोपं होतं. वजा एक्स एक्स म्हणजे 20 आणि पुढं 1, हे झाले 21 अधिक 5 आणि 2 7. आता बेरीज आणि वजाबाकी क्रमानं करायचं. 100 आणि 14 हे झाले 114 वजा 21 अधिक 7, इथपर्यंत समजलं. आता 114 मधून 21 वजा करायचे. 114 मधून 21 वजा केले, 4 मधून 1 गेले, उरले किती? 3. इथं 1 मधून 2 जात नाहीत म्हणून याला 11 केलं. 11 मधून 2 वजा केले, उरले 9 आणि 0ला 0 म्हणजे 93 आले. इथं 93 अधिक 7, 93 आणि 7 किती? 100. म्हणजे याचं उत्तर पर्याय नंबर 2. परीक्षेत हा प्रश्न येणार नाही, पण यासारखे प्रश्न येतील बरं का. पहा बरं, आणखीन एक सोपा प्रश्न पाचवा. 47 वजा 10 या वजाबाकीचे उत्तर रोमन संख्या चिन्हात कसे लिहाल? पर्याय दिलेले आहेत आणि शोधायचे आपल्याला. मग पहिल्यांदा वजाबाकी तर करून घ्या. 47 मधून 10 गेले, उरतेत किती? 37. आंधळ्याला सुद्धा कळल. <laughs> आता 37 ही रोमन अक्षरात कसं लिहितात हे बघायचंय. 10 20 30 5 35 36 37 आला, पहिलाच पर्याय आला. हे 10 20 आहेत हे येत नाही, हे 10 20 30 35 38 हे येत नाही आणि हे तर येणारच नाही, म्हणून अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 1. नेक्स्ट, अगदी सोपे सोपे प्रश्न यायलेत. पहा बरं सहावा प्रश्न. 400 ही संख्या रोमन संख्या चिन्ह लेखन पद्धतीत कशी लिहितात?
बघितल्या बघितल्याच उत्तर कळतंय. आता हे 4 वेळेस लेखन पद्धत करायची ही रोमन अक्षराची पद्धत नाही आहे. इथं सी सी म्हणजे 100 100 आणि पुन्हा डी, हे डी म्हणजे किती? डी म्हणजे किती? आता 500मधून हे 100 वजा करायची पद्धत आहे, पण इथं 2 वेळेस सी आले म्हणजे ही पण लेखन पद्धत नाही आहे. तर आता इथं हे झालेत 500 डी म्हणजे, आणि हे किती झालेत 100. मग 500मधून 100 वजा केलं की 400, म्हणजे आपलं उत्तर आहे सहाव्याचं पर्याय नंबर 3. आणि इथं चौथा पर्याय तरी बघून घ्या, 500 अधिक 100 हे आलंय 600 आणि इथं आपल्याला 400 पाहिजे, म्हणून अचूक उत्तर किती? पर्याय नंबर 3. सातवा प्रश्न पहा, पुढीलपैकी संख्यांची चुकीची जोडी कोणती? अरे बापरे, हे तर लई सोपा प्रश्न रे. मग पर्याय पाहावे लागतील त्यासाठी. आता पहिला पर्याय, चुकीची जोडी शोधायची. 4, 4ला I V हे तर बरोबर आहे, ही बरोबर पद्धत आहे, चुकीची नाही आहे. 6, 5 आणि 1 6 हे पण बरोबर आहे. 25, 10, 20, 25 हेही बरोबर आहे. पण 15 व्ही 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 हे 3 वेळेस लिहिण्याचा प्रघात नाही आहे, म्हणून चुकीची जोडी आहे पर्याय नंबर 3, जे की आपलं उत्तर आहे. नेक्स्ट पहा बरं आता पुढचा आठवा प्रश्न, XCVI ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? अरे हे तर लई सोपं आहे की रे. पहा बरं मग आता पहिल्यांदा पर्याय बघायच्या आधी हे सोडवा. एक्स म्हणजे किती? 10. सी म्हणजे किती? 100. अरे 100च्या इकडे जर लहान संख्या आली तर वजा होते, मग 100मधून 10 गेले किती आले? हे आले 90. व्ही म्हणजे किती? 5. आय म्हणजे किती? 1. 90 आणि 5 95, 95 आणि 1 96, म्हणजे याचं उत्तर आलं पर्याय नंबर 3. पहा बरं नववा प्रश्न मग, XXXIX अधिक VIII बरोबर किती? अरे अरे सगळे प्रश्न सोपे दिलेत रे. बघा बरं आता काय आहे नवव्याचं उत्तर. आता XXXIX म्हणजे किती झाले? 10, 20, 30 आणि 9, म्हणजे हे झाले किती? 39. त्याच्यानंतर अधिक व्हीच्या पुढं III म्हणजे हे झाले 8. मग आता किती होईल? 8 आणि 8 16 आणि 1 17ला 7, हातचा आला 1, 47. म्हणजे ह्याचं उत्तर किती आलं रे? पर्याय नंबर 2. काय सोपा प्रश्न होता. बघा बरं आता दहावा प्रश्न, 71 ही संख्या दाखवणारी योग्य रोमन संख्या चिन्हे कोणती आहेत?
अरे याला ना डोळे असे बंद करून असं उघडून बघितल्या बघितल्याच उत्तर येतं बघा, इतकं सोपा प्रश्न आहे हे. 71 म्हणजे 71. म्हणजेच आता बघा बरं, आता हे 10 20 30 आणि सी म्हणजे किती? 100. 100मधून 30 असं वजा करायची पद्धत नसते, म्हणून हे येणार नाही. अरे हे 3पेक्षा जास्त वेळेस अंक आले, ही पण पद्धत येणार नाही. आता हे 10 20 30 50 आणि अशी पद्धत नसती ही पण. आता एल म्हणजे किती? 50, हे करेक्ट आहे. अधिक यक्स म्हणजे 10, करेक्ट आहे. अधिक एक्स म्हणजे 10, 50 60 70, आय म्हणजे 1, आलं की रे हे 71. म्हणून दहाव्याचं उत्तर पर्याय नंबर 4. अगदी सोपे असे हे आपले 10 प्रश्न होते, पण त्याच्यासाठी तुम्हाला पाठांतर करावं लागेल आणि रोमन अक्षरात 100पर्यंत उजळणी लिहायचा सराव करावा लागेल, तरच तुम्हाला हे येईल बरं का. Thank you.